सिंदेवाही येथून दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शीकडे पिकअप वाहनाने गैरमार्गाने देशी दारू नेत असताना चंद्रपूर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खेडी गोंडपिपरी मार्गावरील भवराळालगत सापळा रचून एक लाख रुपये किमतीच्या दारूसाठ्यासह दोन आरोपींना अटक केली आहे. पिकअप वाहनातून मोठ्या प्रमाणात दारूसाठ्यांची वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल एकरे, किशोर वैरागडे, रजनीकांत पुठावार, सतीश अवथरे यांच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे खेडी गोंडपिपरी मार्गावरील भवराळालगत नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करीत असताना पिकअप क्रमांक एम एच पस्तीस के एक्केचाळ एकोणसाठ मध्ये तीस पेट्या देशी दारूसाठा आढळून आला. पोलीस पथकाने पंचासमक्ष चौकशी करून वाहनासह वाहनचालक आदिल दाऊद खा पठाण सिंदेवाही आणि सहकारी निलेश बांबोळे यांना ताब्यात घेतले. पकडण्यात आलेल्या दारूची किंमत एक लाख पाच हजार असून जप्त पिकअपची किंमत सात लाख रुपये असून एकूण आठ लाख पाच हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुख्य आरोपी सागर बोम्मावार सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. अटकेत असलेले दोन्ही आरोपी सध्या मूल पोलिसांच्या ताब्यात आहेत.